मुलांना सुट्ट्या लागल्या आहेत आणि रोजचं तेच तेच भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची चमचमीत शेवभाजी, ती पण कोल्हापुरी पद्धतीने आपण आज बनवणार आहोत. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites ही आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण नवीन कोल्हापुरी चटणी जी केली आहे त्या चटणीपासून शेवभाजी तयार करतोय. त्यासाठी अर्धी वाटी काजू आणि 4 लाल मिरच्या आपण पाण्यामध्ये भिजत घालायच्या आहेत आणि 2 कांदे आपण कट करून घेतले. कढईमध्ये तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि कांदे घालायचे आणि अशा पद्धतीने सर्व कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये 2 कट केलेले टोमॅटो घालायचे. टोमॅटो पण असे व्यवस्थित परतून घ्यायचे. आपला कांदा आणि टोमॅटो मस्त परतलेले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि भिजलेले आपल्या लाल मिरच्या आणि भिजलेले काजू आपण कांदा आणि टोमॅटोमध्ये घालायचे आहेत आणि हे सर्व मिश्रण थंड होण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आणि हे सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर आपण ह्याची मिक्सरमध्ये स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कांदा, टोमॅटो आणि काजू आणि लाल मिरची याची मस्त अशी पेस्ट तयार झाली आहे. आता कढईमध्ये तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि तापलेल्या तेलामध्ये अशा पद्धतीचं आपली ही सर्व तयार केलेली पेस्ट आहे प्युरी, ती आपण टाकून घ्यायची आणि व्यवस्थित सर्व ही प्युरी तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायची आहे. आता आपण 1.5 चमचा मीठ घातलं आहे आणि 1 चमचा साखर घालायची आहे. यामुळे आपली कांदा टोमॅटोची प्युरी हे पटकन तेल सोडेल आणि तेल ही एक ट्रिक आहे की ज्यामुळे मिठामध्ये कांदा परतताना जर आपण मीठ घातलं तर कांदा लवकर आपला लाल होतो आणि तेल लवकर सोडतो. अशा पद्धतीनं आपण आता साखर घातल्यामुळे सुद्धा भाजीचा कलर खूप सुंदर येतो. आता आपण ही कांदा लसूण मसाल्याची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. फ्रेश कांदा लसूण मसाला आहे, काळा मसाला आणि कांदा लसूण मसाला हे दोन्ही आपण आपल्या चॅनलवर दाखवलेले आहेत. जबरदस्त आपले मसाले तयार झालेले आहेत, त्यांचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपल्या ग्रेव्हीला एकदम जबरदस्त असा कलर आलेला आहे आणि खूप अशा पद्धतीनं तेल सोडेपर्यंत आपल्याला आपली ग्रेव्ही भाजायची आहे. हलकी होते ग्रेव्ही आणि अशा पद्धतीनं तेल सुटलं म्हणजे आपला पूर्ण मसाला भाजून होतो. आपला कांदा लसूण मसाला खूप जबरदस्त झालेला आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम झाला आहे, दिसतोय पण खूप सुंदर. अशा पद्धतीनं आपली ग्रेव्ही छान भाजली आहे.
आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे ग्रेव्ही तयार केली होती तिच्यामध्ये थोडं पाणी घालून आपण कांदा लसूण मसाल्याच्या ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे, ज्यामुळे आपल्याला शेवभाजी करायची आहे. आपल्याला ही भाजी ड्राय करायची नाही आहे, थोडीशी आपल्याला ग्रेव्ही ठेवायची आहे. त्यासाठी आता आपण पाणी घालायचं आहे आणि सर्व व्यवस्थित ग्रेव्ही एकजीव करून घ्यायची आहे. तर ग्रेव्हीला आपले छान उकळी आलेले आहे. जर तुमच्याकडे ग्रेव्हीसाठी काजू नसतील तर तुम्ही फुटाण्याची डाळ वापरू शकता किंवा शेंगादाणे भाजून त्यांचीसुद्धा पेस्ट तयार करू शकता. वेगवेगळे कॉम्बिनेशन करूनसुद्धा भाज्या खाण्यासाठी अतिशय अप्रतिम लागतात. आता आपल्याला किती कन्सिस्टन्सी पाहिजे, किती जण घरामध्ये खाणार आहेत त्या हिशोबानं पाणी घालायचं आहे. ही आपण भाजी 4 जणांच्या हिशोबानं बनवलेली आहे. आपण ही भाजी भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकतो. आता आपण कोथिंबीर घालायची आहे आणि या रेसिपीमध्ये आणि थोडासा रिचनेस जर तुम्हाला आणायचा असेल तर ह्याच्यामध्ये फ्रेश क्रीम घालू शकता. दुधाचं फ्रेश क्रीम घातल्यामुळे भाजीची टेस्ट खूप छान येते, क्रीमी येते. लहान मुलांना क्रीमच्या भाज्या खायला खूप आवडतात. हॉटेलमध्ये महागड्या भाज्या खाण्यापेक्षा घरामध्ये जर तुम्ही अशा पद्धतीच्या भाज्या तयार करू शकता, ज्याच्यामुळे मुलांना खायला इंटरेस्टिंग वाटेल. आता आपण ही खास भाजीसाठी शेव मिळते ती घालू शकतो, किंवा जर तुम्हाला भाजीसाठी शेवेच्या ऐवजी घरामधलेच फरसाण असतो, आपण चुरमुरे किंवा भडंग खाण्यासाठी आणलेला असतो, तो फरसाणसुद्धा आपण या भाजीसाठी वापरू शकतो. घरात असणाऱ्या साहित्यापासूनच आपल्याला जेवढे शक्य आहे तेवढ्या रेसिपीज आपण करण्याचा प्रयत्न करत असतो, ज्यामुळे आपल्याला नवीन नवीन व्हरायटी पण खायला मिळतात आणि एखादी गोष्ट नाही आहे म्हणून अडून बसण्यापेक्षा घरामध्ये जे आहे त्यामधूनच आपण अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तयार करू शकतो. आता आपण अशा पद्धतीचं दुधाची जी साय असते तीच आपण वापरून फ्रेश क्रीम तयार करायचं आहे. मार्केटमधून फ्रेश क्रीम आणायची गरज नाही, आपल्या घरामध्ये जे दूध असतं त्याच्यापासून आपण अशा पद्धतीचं फ्रेश क्रीम तयार करू शकतो. जर मिक्सर वापरायचा नसेल तर घरामधल्याच मॅशरने सुद्धा तुम्ही घरात आपण ताक करतो त्या ताकाच्या रवीने सुद्धा फेटून अशा पद्धतीचं क्रीम तयार करता येतं, किंवा चमच्याने सुद्धा वाटीमध्ये घालून आपण क्रीम तयार करू शकतो. अशा पद्धतीचं आपली भाजी मस्त कलर आलेला आहे आणि टेस्टला पण आपली भाजी अप्रतिम लागणार आहे. ही भाजी भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. जबरदस्त आपली ही भाजी तयार झालेली आहे.
घरामधल्या अवेलेबल साहित्यामधून कमीत कमी वेळेमध्ये झटपट बनणारी शेवभाजीची रेसिपी जर आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.